नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचे स्वागत आहे आपल्या आवडत्या चॅनलवरती ज्याचे नाव आहे महाराष्ट्र शासन निर्णय. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण दिनांक सोळा जानेवारी, सतरा जानेवारी आणि अठरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी आलेले जे काही सर्व जीआर असणार आहेत, सर्वच्या सर्व जीआर हेडलाईन्स तसेच टेलिग्राम चॅनलच्या मा माध्यमातून सर्व जी आरच्या पी डी एफ या सर्वच्या सर्व पी डी एफ हेडलाईन्स आपण पाहणार आहोत. नेमके कुठले कुठले जीआर आले आहेत हे सर्वच आपण जाणूनच घेणार आहोत. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर जराही वेळ न घालता आपण व्हिडिओला सुरुवात करूया, संपूर्ण अपडेट आपण जाणून घेऊयात. मित्रांनो, सर्वात पहिला जो काही जीआर आज आपण पाहणार आहोत तो म्हणजे की विभागाचे नाव सामान्य प्रशासन विभाग यातर्फेचा पाहणार आहोत. शीर्षक आहे महाराष्ट्र राज्याचे माननीय मंत्री आणि माननीय राज्यमंत्री यांची राज्यातील जिल्ह्यांचे पालकमंत्री सहपालकमंत्री म्हणून नियुक्ती करण्याबाबतचा हा जो काही आहे तो जीआर आहे. जीआर दिनांक आहे अठरा एक दोन हजार पंचवीस म्हणजे की अठरा जानेवारी दोन हजार पंचवीसचा हा जो काही आहे तो आज आलेला जीआर आहे. चला तर यानंतरचाही जीआर पाहूयात. आणि मी सर्वप्रथम तुम्हाला सांगू इच्छितो की हे जे काही आपण सर्व जीआर हेडलाईन्स पाहत आहोत याबद्दलचे जे काही पी डी एफ असणार आहेत त्या सर्वच्या सर्व पी डी एफ हे आपल्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक दिली आहे, त्यातून तुम्ही डाउनलोड करू शकता. चला तर यानंतरील जीआर आपण पाहूयात. विभागाचे नाव सामान्य प्रशासन विभाग, शीर्षक आहे भारताच्या शहात्तरव्या प्रजासत्ताक दिन समारंभ दिनांक सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस, जीआर दिनांक अठरा एक दोन हजार पंचवीस. यानंतरील जीआर कृषी, पशुसंवर्धन, दुग्ध व्यवसाय विकास व मत्स्य व्यवसाय विभाग यातर्फेचा आला आहे. शीर्षक आहे सन दोन हजार चोवीस ते पंचवीस या आर्थिक वर्षाकरिता राज्य ई गव्हर्नन्स कार्यक्रमाअंतर्गत एकवीस कोटी पंच्याऐंशी लाख एक्क्याण्णव हजार इतका निधी वितरित करण्याबाबत. जीआर दिनांक आहे सतरा एक दोन हजार पंचवीस. विभागाचे नाव कृषी, पशुसंवर्धन, दुग्ध व्यवसाय विकास व मत्स्य व्यवसाय विभाग, शीर्षक आहे राज्य ई गव्हर्नन्स कार्यक्रमाअंतर्गत सन दोन हजार चोवीस ते पंचवीस या वित्तीय वर्षामध्ये साऊथ सेवार्थ प्रणालीमध्ये मनुष्यबळ खर्च भागविण्याकरिता एकूण एकोणसाठ पॉईंट पंधरा लाख निधी वितरित करण्याबाबत. जीआर दिनांक सतरा एक दोन हजार पंचवीस. यानंतरचा जीआर सहकार, पणन व वस्त्र उद्योग विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आहे राज्य महाराष्ट्र तांत्रिक वस्त्र उद्योग अभियान राबविण्याबाबत. जीआर दिनांक सतरा एक दोन हजार पंचवीस. यानंतरचा जीआर हा आपण विभागाचे नाव पाहू शकता, कौशल्य विकास व उद्योजकता विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आहे कौशल्य विकास, रोजगार व उद्योजकता आयुक्तालय आणि अधीनस्थ कार्यालयांसाठी नवीन संगणक यंत्रणा खरेदी करण्यास प्रशासकीय व वित्तीय मान्यता देण्याबद्दलचा अत्यंत महत्त्वाचा जीआर आहे. आपण या जी आरची दिनांकही पाहू शकता की सतरा एक दोन हजार पंचवीस. यानंतरचा जीआर वित्त विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आहे आर्थिक वर्षाच्या अखेरीस खरेदीच्या प्रस्तावांबाबत कारवाईची कारवाई करण्याबद्दलचा हा जो काय आहे तो जीआर आहे. जीआर दिनांक आहे सतरा एक दोन हजार पंचवीस.
विभागाचे नाव वित्त विभाग. शीर्षक प्रशासकीय मान्यता प्रदान करण्याबाबत सन दोन हजार पंचवीस ते सव्वीसच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनासाठी विधानमंडळ सदस्य व इतरांना वाटप करण्यासाठी बॅग्स खरेदी करण्याबाबत जी आर दिनांक आहे सतरा एक दोन हजार पंचवीस. यानंतरचा जी आर हा अन्न नागरी व पुरवठा व ग्राहक संरक्षण विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आहे वजन व मापे यांचे पायाभूत सुविधांचे बळकटीकरण त्रेपन्न मोठी बांधकामे योजनाकरिता नवीन लेखाशीर्ष मंजूर करण्याबाबत जी आर दिनांक आहे सतरा एक दोन हजार पंचवीस. यानंतरचा जी आर अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभाग यातर्फेचाच आहे. शीर्षक आहे गरीब व गरजू व्यक्तींना स्वस्त दरात शिवभोजन उपलब्ध करून देण्याकरिता अनुदान वितरित करण्याबाबत जी आर दिनांक सतरा एक दोन हजार पंचवीस. यानंतरचा जी आर अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभाग यातर्फेचाच आहे. शीर्षक आहे वैद्य मापन शास्त्र यंत्रणेतील उपनियंत्रण वैद्य मापनशास्त्र गट ब या संवर्गाची दिनांक एक जानेवारी दोन हजार पंचवीस या दिनांकास अनुसरून तात्पुरती ज्येष्ठता यादी जी आर दिनांक सतरा एक दोन हजार पंचवीस. यानंतरचाही जी आर मित्रांनो आपण या ठिकाणी पाहू शकता की अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभाग यातर्फेच आला आहे. शीर्षक आहे वैद्य मापन शास्त्र यंत्रणेतील सहनियंत्रक वैद्यमापनशास्त्र गट अ राजपत्रित या संवर्गाची दिनांक एक जानेवारी दोन हजार पंचवीस या दिनांकास अनुसरून तात्पुरती ज्येष्ठता यादी जी आर दिनांक सतरा एक दोन हजार पंचवीस. मित्रांनो, व्हिडिओमध्ये समोर जाण्या अगोदर मी तुम्हाला सांगू इच्छितो की आपण ह्या, हे जे काही सर्व जी आर हेडलाईन्स पाहत आहोत याबद्दलचे जे काही सर्व पी डी एफ असणार आहे त्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक दिली आहे, तेथून तुम्ही डाउनलोड हे करू शकता. चला तर मित्रांनो, यानंतरील जी आर आपण पाहूयात. यानंतरचाही जी आर मित्रांनो अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभाग यातर्फेचाच आहे. शीर्षक ही सेम आहे. मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता की वैद्यमापनशास्त्र यंत्रणेतील सहाय्यक नियंत्रक व वैद्यमापनशास्त्र राजपत्रित गट ब या संवर्गाची दिनांक एक जानेवारी दोन हजार पंचवीस या दिनांकास अनुसरून तात्पुरती ज्येष्ठता यादी तयार करण्याबाबत जी आर दिनांक आहे सतरा एक दोन हजार पंचवीस. यानंतरील जी आर मित्रांनो आपण या ठिकाणी पाहू शकता अन्न नागरी व पुरवठा व ग्राहक संरक्षण विभाग यातर्फेचाच आला आहे. शीर्षक आहे वैधमापन शास्त्र यंत्रणेतील निरीक्षक वैद्यमापनशास्त्र गट ब राजपत्रित या संवर्गाची दिनांक एक जानेवारी दोन हजार पंचवीस या दिनांकास अनुसरून तात्पुरती ज्येष्ठता यादी जी आर दिनांक आहे सतरा एक दोन हजार पंचवीस.
यानंतरचा जी आर मित्रांनो सामान्य प्रशासन विभाग यातर्फेचा आहे. आपण या ठिकाणी शीर्षक पाहू शकता, कृत्रिम बुद्धिमत्तेच्या ए आय विकास व स्वीकारास गती देण्यासाठी, सुलभ करण्यासाठी, पाठिंबा व प्रोत्साहन देण्यासाठी धोरण व क्रियान्वय योजना तयार करण्याकरिता टास्क फोर्सची स्थापना करण्याबाबतचा हा जो काही आहे तो जी आर आहे. जी आर दिनांक आहे सतरा एक दोन हजार पंचवीस. यानंतरील जी आर मित्रांनो सामान्य प्रशासन विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आहे महाराष्ट्र राज्याच्या पायाभूत सुविधांची सुरक्षा व संरक्षण करण्यासाठी महाराष्ट्र सायबर सुरक्षा व धोरण विकसित करण्यासाठी टास्क फोर्सची स्थापना करण्याबाबत जी आर दिनांक सतरा एक दोन हजार पंचवीस. यानंतरील जी आर हा सामान्य प्रशासन विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आहे बाप्रसे अधिकाऱ्यांनी कार्यमूल्यांकन अहवालाकरिता कारा करावयाच्या वैद्यकीय चाचण्यांकरिता रुग्णालय निश्चित करण्याबाबत अत्यंत महत्त्वाचा जी आर आहे मित्रांनो. आणि याबद्दलची जी काही पी डी एफ असणार आहे ती आपल्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्राम चॅनलची लिंक ही दिली आहे, तेथून तुम्ही डाउनलोडही करू शकता. जी आर दिनांक आपण या ठिकाणी पाहू शकता सतरा एक दोन हजार पंचवीसचा आलेला हा जो काही आहे तो जी आर आहे मित्रांनो. चला तर यानंतरील जी आर पाहूयात. यानंतरचा जी आर मित्रांनो सामान्य प्रशासन विभाग यातर्फे आला आहे. शीर्षक आहे माननीय उपमुख्यमंत्री श्री एकनाथ गंगूबाई संभाजी शिंदे यांच्या कार्यालयाकरिता अतिरिक्त जागेची वाटप करण्याबाबत जी आर दिनांक सतरा एक दोन हजार पंचवीस. यानंतरचाही जी आर मित्रांनो सामान्य प्रशासन विभाग यातर्फेचाच आहे. शीर्षक आहे महाराष्ट्र राज्यामध्ये परकीय गुंतवणूकदारांना आकर्षित करण्यासाठी महाराष्ट्र जागतिक क्षमता केंद्राच्या जी सी सी टास्क फोर्सची स्थापना करण्याबाबत जी आर दिनांक सतरा एक दोन हजार पंचवीस. यानंतरील जी आर हा उच्च व तंत्र शिक्षण विभाग यातर्फेचा आला आहे. शीर्षक आहे परिवीक्षाधीन कालावधी समाप्त करण्याबाबत जी आर दिनांक सतरा एक दोन हजार पंचवीस. यानंतरचा जी आर हा मित्रांनो आपण या ठिकाणी विभागाचे नाव पाहू शकता, उच्च व तंत्र शिक्षण विभाग यातर्फेचा आला आहे. शीर्षक आहे प्रबंधक, सहाय्यक संचालक अतांत्रिक, सहाय्यक सचिव अतांत्रिक, रचना व कार्यपद्धती अधिकारी, नियोजन अधिकारी इत्यादी पदांवर कार्यरत अधिकाऱ्यांची दिनांक एक एक दोन हजार तेवीस ते दिनांक एक एक दोन हजार चोवीस या कालावधीतील अंतिम ज्येष्ठता सूची प्रसिद्ध करण्याबाबत जी आर दिनांक आहे सतरा एक दोन हजार पंचवीस. यानंतरचा जी आर उच्च व तंत्रशिक्षण विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आहे श्री राहुल म्हात्रे, उपमुख्य कार्यकारी अधिकारी, गट विकास अधिकारी, ग्राम विकास विभाग यांच्या राष्ट्रीय उच्चस्तर शिक्षा अभियान रुसा संचालनालयातील राज्य प्रकल्प सहसंचालक या प्रतिनियुक्तीच्या पदावरील सेवा यांच्या मूळ विभागाकडे प्रत्यावर्तित करण्याबाबत जी आर दिनांक सतरा एक दोन हजार पंचवीस.
मित्रांनो, व्हिडिओमध्ये समोर जाण्या अगोदर मी पुन्हा एकदा तुम्हाला सांगू इच्छितो की आपण जे काही सर्व जीआर हेडलाईन्स या फक्त पाहत आहोत याबद्दलचे जे काही सर्व सविस्तर पी डी एफ जे काही असणार आहे त्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक ही दिली आहे आणि तुम्ही आपण हे जे काही सर्व जीआर हे पाहत आहोत यापैकी तुम्हाला कुठला जीआर हा सविस्तर पाहिजे आहे तोही तुम्ही आपल्या व्हिडिओच्या खाली कमेंट बॉक्स जो जी दिसत आहे तेथे तुम्ही कमेंट करून सांगू शकता की आम्हाला या या विभागाचा जीआर हा सविस्तर सांगा म्हणून. मित्रांनो, हा जो काही जीआर आहे तो आपण या ठिकाणी पाहू शकता की उद्योग, ऊर्जा व कामगार विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आहे उद्योग विभागाच्या आधिपत्याखालील संचालक शासकीय मुद्रण लेखसामग्री व प्रशासन संचालनालय मुंबई व शासकीय मध्यवर्ती मुद्रणालय मुंबई व महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळ यांचे मुख्य मुख्यालय या इमारतींच्या एकत्रित पुनर्विकास करण्याच्या अनुषंगाने नोडल एजन्सी नियुक्त करण्याबाबत. चला तर मित्रांनो, यानंतरील जीआर पाहूयात. यानंतरील जीआर हा विधी व न्याय विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आहे विधी व न्याय विभाग मंत्रालय मुंबई शाखा छत्रपती संभाजीनगर या कार्यालयाच्या अधीनस्थ असलेल्या सरकारी वकिलांचे कार्यालय उच्च न्यायालय खंडपीठ औरंगाबाद व मुख्य साधक सादरकर्ता अधिकारी महाराष्ट्र प्रशासकीय न्यायाधिकरण औरंगाबाद या दोन कार्यालयांकरिताच्या सामायिक विभागीय पदोन्नती समितीचे पुनर्गठन करण्याबाबत. यानंतरचा जीआर हा नियोजन विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आहे आयुक्त अर्थ व सांख्यिकी संचालनालय मुंबई यांच्याकडे आयुक्त मानव विकास पदाचे कामकाज सोपविण्याबाबत. यानंतरचा जीआर हा सार्वजनिक आरोग्य विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आहे राज्यातील कार्यरत आरोग्य संस्थांकरिता काल्पनिक कुशल व काल्पनिक कुशल कंत्राटी मनुष्यबळ उपलब्ध करण्याबाबत प्रशासकीय मान्यता देण्याबद्दलचा हा जो काही आहे तो जीआर आहे. जीआर दिनांक आहे सतरा एक दोन हजार पंचवीस. यानंतरचाही जीआर मित्रांनो सार्वजनिक आरोग्य विभाग यातर्फेचाच आहे. शीर्षक आहे केंद्र पुरस्कृत राष्ट्रीय ग्रामीण आरोग्य अभियानाअंतर्गत सन दोन हजार चोवीस ते पंचवीस करिता सर्वसाधारण योजनेतून बावीस दहा एफ पंधरा सात या लेखाशीर्षातून साठ केंद्र हिश्श्याचे रुपये वीस हजार तीनशे नव्वद लाख व बावीस दहा बावन्न शेहेचाळीस या लेखाशीर्षातून चाळीस राज्य हिश्श्याकरिता एकूण तेरा हजार पाचशे त्र्याण्णव पॉईंट तेहतीस लाख इतके राज्य हिश्श्याचे अनुदान वितरित करण्याबाबत. यानंतरचा जीआर मित्रांनो सार्वजनिक आरोग्य विभाग यातर्फेचाच आहे. शीर्षक आहे केंद्र पुरस्कृत राष्ट्रीय आरोग्य अभियानाअंतर्गत राष्ट्रीय ग्रामीण आरोग्य कार्यक्रमाकरिता सर्वसाधारण योजनेअंतर्गत सन दोन हजार चोवीस ते पंचवीसच्या राज्य शासनाच्या अर्थसंकल्पित तरतुदीतून आशा स्वयंसेविका व गटप्रवर्तक यांना जानेवारी दोन हजार पंचवीस या कालावधीतील मोबदला रुपये ब्याऐंशी कोटी बहात्तर लाख एकतीस हजार इतकी रक्कम वितरित करण्याबाबत जी आर दिनांक आहे सतरा एक दोन हजार पंचवीस. मित्रांनो, याबद्दलची जी काही सविस्तर पी डी एफ आहे ती व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक दिली आहे, तेथून तुम्ही डाउनलोडही करू शकता. आणि याबद्दलचा जो काही सविस्तर व्हिडिओ आहे तोही आपण बनवलेला आहे, अपलोड हा केला आहे, तोही आपल्या चॅनलला व्हिजिट करून तुम्ही पाहू शकता. चला तर यानंतरील जी आर आपण पाहूयात. यानंतरील जी आर मित्रांनो सार्वजनिक आरोग्य विभाग यातर्फेचाच आहे. शीर्षक आहे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना या योजनेकरिता सन दोन हजार चोवीस ते पंचवीसच्या अर्थसंकल्पीय तरतुदीतून बावीस दहा के शून्य चार एक या लेखाशीर्षातून रुपये एकसष्ट पॉईंट एकाहत्तर कोटी इतके अनुदान वितरित करण्याबाबत जी आर दिनांक सतरा एक दोन हजार पंचवीस. यानंतरचं जी आर सार्वजनिक बांधकाम विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आहे सहाय्यक अभियंता श्रेणी दोन स्थापत्य गट ब राजपत्रित संवर्गाच्या ज्येष्ठता सूचीत सुधारणा करण्याबाबत जी आर दिनांक सतरा एक दोन हजार पंचवीस. यानंतरचा जी आर महसूल व वन विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आहे वार्षिक योजना सन दोन हजार चोवीस ते पंचवीस प्रचार प्रसिद्धी व प्रशिक्षण चोवीस शून्य सहा पंच्याऐंशी एकोणनव्वद या लेखाशीर्षामधून musical broadcast limited radio city यांचे देयके अदा करण्याबाबत जी आर दिनांक सतरा एक दोन हजार पंचवीस. यानंतरील जी आर ग्राम विकास विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आहे जिल्हा परिषद निवृत्ती वेतन धारकांची शिक्षक शिक्षकेतर वगळून नियमित निवृत्तीवेतन निवृत्तीवेतन प्रकरणे नवीन निवृत्तीवेतन प्रणालीमधून तयार करण्याबाबत जी आर दिनांक सतरा एक दोन हजार पंचवीस. मित्रांनो, मी पुन्हा एकदा तुम्हाला सांगू इच्छितो की आपण जे काही सर्व जी आर हे पाहत आहोत याबद्दलच्या सर्व सविस्तर पी डी एफ आपल्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्राम चॅनलची लिंक दिली आहे, तेथून तुम्ही डाउनलोड हे करू शकता. चला तर यानंतरील जी आर आपण पाहूयात. यानंतरील जी आर शालेय शिक्षण व क्रीडा विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आहे नवीन लेखा शीर्षक उघडणेबाबत समग्र शिक्षा अभियान जी आर दिनांक सतरा एक दोन हजार पंचवीस. विभागाचे नाव शालेय शिक्षण व क्रीडा विभाग. शीर्षक आहे राष्ट्रीय युवा दिन व राष्ट्रीय युवा सप्ताह साजरा करण्याकरिता निधी वितरित करण्यास मान्यता देण्याबाबत जी आर दिनांक सतरा एक दोन हजार पंचवीस. यानंतरचा जी आर मित्रांनो महाराष्ट्र शासन शालेय शिक्षण व क्रीडा विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आहे महाराष्ट्र विनियोजन अधिनियम दोन हजार चोवीस सन दोन हजार चोवीस ते पंचवीसचे अनुदान वितरण जी आर दिनांक सतरा एक दोन हजार पंचवीस.
यानंतरचा जी आर हा पर्यटन व सांस्कृतिक कार्य विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आहे पर्यटन विभागाच्या वार्षिक पणन व branding, tourism marketing and branding plan कृती आराखडा पर्यटन विभागाच्या स्तरावर दरवर्षी मंजूर करण्यास मान्यता देण्याबाबत जी आर दिनांक सतरा एक दोन हजार पंचवीस. यानंतरचाही शासन निर्णय हा मित्रांनो आपण या ठिकाणी पाहू शकता. पर्यटन व सांस्कृतिक कार्य विभाग यातर्फेचा हा जी आर आहे. शीर्षक आहे आदिवासी नृत्य महोत्सव आयोजित करण्यास वित्तीय मान्यता देण्याबाबतचा हा जो काही आहे तो जी आर आहे. जी आर दिनांक आहे सतरा एक दोन हजार पंचवीस. यानंतरचा जी आर मित्रांनो आपण या ठिकाणी पाहू शकता आदिवासी विकास विभाग यातर्फेचाच आहे. शीर्षक आहे वार्षिक आदिवासी घटक कार्यक्रम दोन हजार चोवीस ते पंचवीस अंतर्गत केंद्र पुरस्कृत योजनांचा निधी वितरित करण्याबद्दलचाही हा जो काही आहे तो जी आर आहे मित्रांनो. जी आर दिनांक आहे सतरा एक दोन हजार पंचवीस. यानंतरचा जी आर मित्रांनो नगर विकास विभाग यातर्फेचा आला आहे. शीर्षक आहे पुणे महानगर प्रदेश विकास प्राधिकरणाच्या आस्थापनेवरील वृक्ष अधिकारी या रिक्त पदावर प्रतिनियुक्तीने नियुक्ती देण्याबाबतचा हा जो काही आहे तो जी आर आहे. जी आर दिनांक आहे सतरा एक दोन हजार पंचवीस. यानंतरचा जी आर मित्रांनो पाणी पुरवठा व स्वच्छता विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आहे महाराष्ट्र जीवन प्राधिकरणातील सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांच्या सेवानिवृत्ती वेतनपोटी प्राधिकरणाला अनुदान देण्यासाठी तात्पुरत्या स्वरूपात मंजुरी करण्यात आलेल्या बावीस पंधरा ए शून्य बावन्न नवीन लेखा शीर्षकास मुदतवाढ देण्याबाबतचा जो काही आहे तो जी आर आहे. चला तर यानंतरील शासन निर्णय पाहूयात. यानंतरचा जी आर मित्रांनो आपण पाहू शकता महाराष्ट्र शासन गृह विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आहे प्रतिनियुक्तीस मुदतवाढ देण्याबाबत श्रीमती निवा जैन भार भारतीय पोलीस सेवा महाराष्ट्र दोन हजार आठ जी आर दिनांक सतरा एक दोन हजार पंचवीस. यानंतरचा जी आर हा मित्रांनो गृह विभाग यातर्फेचाच आहे. शीर्षक आहे पोलीस अधीक्षक कार्यालयास अहमदनगर यांच्या अधीनस्थ पोलीस हवालदार संवर्गात एक आधी अधिसंख्य पद निर्माण करण्याबाबत श्री नीलकंठ लक्ष्मण जगताप पोलीस हवालदार जी आर दिनांक सतरा एक दोन हजार पंचवीस. यानंतरील जी आर मित्रांनो आपण या ठिकाणी पाहू शकता इतर मागास व बहुजन कल्याण विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आहे मॅट्रिक पूर्व पूर्व शिष्यवृत्ती योजनांसाठी आहरण व संवितरण अधिकारी तसेच नियंत्रक अधिकारी घोषित करण्याबाबत जी आर दिनांक सतरा एक दोन हजार पंचवीस. मित्रांनो आतापर्यंत जे काही आपण जी आर हे पाहिले आहेत ते म्हणजे की अठरा जानेवारी दोन हजार पंचवीस ते सतरा जानेवारी दोन हजार पंचवीसचे जे काही जी आर होते ते आपण पाहिले आहेत. आता आपण सोळा जानेवारी दोन हजार पंचवीसचे जे काही जी आर असणार आहेत ते सर्व आता इथून पुढे आपण पाहूयात. यामध्ये सर्वात पहिला जो काही जी आर आहे तो म्हणजे की आपण या ठिकाणी विभागाचे नाव पाहू शकता, कृषी पशुसंवर्धन दुग्ध व्यवसाय विकास व मत्स्य व्यवसाय विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आहे कृषी उत उन्नती योजनेअंतर्गत अन्न व पोषण सुरक्षा अभियान पूर्वीची एस पी एम या केंद्र पुरस्कृत योजनेअंतर्गत ग्राम बीजोत्पादन कार्यक्रम योजनेसाठी सन दोन हजार चोवीस ते पंचवीस करिता निधी वितरित करण्याबद्दलचा हा जो काही आहे तो जी आर आहे. जी आर दिनांक आहे सोळा एक दोन हजार पंचवीस. यानंतरील जी आर कृषी पशुसंवर्धन दुग्ध व्यवसाय विकास व मत्स्य व्यवसाय विभाग यातर्फेचाच आला आहे. शीर्षक आहे राष्ट्रीय कृषी विस्तार व तंत्रज्ञान अभियानाच्या N M A E T कृषी विस्तार उप अभि अभियानाअंतर्गत राज्याच्या कृषी विस्तार कार्यक्रमांमध्ये सुधारणांकरिता सहाय्य आत्मा योजनेअंतर्गत सन दोन हजार चोवीस ते पंचवीसमध्ये तिन्ही प्रवर्गासाठी सर्वसाधारण अनुसूचित जाती तसेच अनुसूचित जमाती दुसऱ्या हप्त्याच्या एकूण रुपये एक हजार आठशे पंच्याहत्तर लाख निधी वितरित करण्याबाबत जी आर दिनांक सोळा एक दोन हजार पंचवीस. यानंतरचाही जी आर मित्रांनो कृषी पशुसंवर्धन दुग्ध व्यवसाय विकास व मत्स्य व्यवसाय विभाग यातर्फेचाच आहे. शीर्षक या ठिकाणी आपण पाहू शकता सन दोन हजार चोवीस ते पंचवीसमध्ये अन्न व पोषण सुरक्षा अन्नधान्य पिके व वाणिज्य पिकांकरिता तिन्ही प्रवर्गासाठी सर्वसाधारण अनुसूचित जाती तसेच अनुसूचित जमाती पहिल्या हप्त्याच्या एकूण रुपये सोळा हजार नऊशे तेवीस पॉईंट तेहतीस हजार तीनशे तेहतीस लाख निधी वितरित करण्याबाबत जी आर दिनांक आहे सोळा एक दोन हजार पंचवीस. यानंतरचा जी आर हा सहकार पणन व वस्त्र उद्योग विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आहे राज्यातील साखर कार कारखान्यांच्या ब गॅस आधारित सहजीवन निर्मितीसाठी प्रकल्पांकडून महावितरण यांना वीज विक्री करण्यात आलेल्या प्रति युनिट विजेसाठी रुपये एक पॉईंट पन्नास प्रमाणे दोन साखर कारखान्यांना अनुदान उपलब्ध करून देण्याबाबत जी आर दिनांक सोळा एक दोन हजार पंचवीस. विभागाचे नाव वित्त विभाग. शीर्षक आहे राष्ट्रीय राष्ट्रीयकृत बँकांसोबत रुपये सोळा हजार कोटीपेक्षा जास्त न नक्त मूल्य असणाऱ्या खाजगी अनुसूचित वाणिज्य बँकांना सन दोन हजार चोवीस ते पंचवीस या वर्षाकरिता शासकीय कार्यालयांच्या बँकिंग विषयक व्यवहारांसाठी आणि सार्वजनिक उपक्रम मंडळांचे यांच्याकडील अतिरिक्त निधी गुंतवणुकीसाठी प्राधिकृत करण्याबाबत I C I C I bank व H D F C bank यांचा समावेश करण्याबाबत.
मित्रांनो, यानंतरील जी आर हा वित्त विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आहे विविध विभागांतर्गत राबविण्यात येणाऱ्या चालू योजनांचे मूल्यमापन करून यांचे सुसूत्रीकरण करणे तसेच साधनसंपत्तीच्या स्रोतांचा अभ्यास करून त्यामध्ये वाढ करण्याकरिता उपाययोजना सुचविण्यासाठी उच्चस्तरीय समिती गठीत करण्याबाबत जी आर दिनांक सोळा एक दोन हजार पंचवीस. यानंतरचा जी आर हा सामान्य प्रशासन विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आहे सहाय्यक आयुक्त मागास वर्ग कक्ष या कार्यालयातील वाहन चालकांची सहा पदे बाह्य यंत्रणेद्वारे भरण्यास मंजुरी देण्याबाबत जी आर दिनांक आहे सोळा एक दोन हजार पंचवीस. यानंतरचाही जी आर मित्रांनो सामान्य प्रशासन विभाग यातर्फेचाच आहे. शीर्षक आपण या ठिकाणी पाहू शकता, राज्यात कार्यरत अखिल भारतीय सेवेत अधिकाऱ्यांविरुद्ध लैंगिक छळाच्या तक्रारींच्या चौकशीचे संनियंत्रण करण्याकरिता माननीय मुख्य सचिवांच्या अध्यक्षतेखाली संनियंत्रण समितीत नव्याने सदस्यांची नियुक्ती करण्याबाबतचा हा जो काही आहे तो जी आर आहे. जी आर दिनांक आहे सोळा एक दोन हजार पंचवीस. मित्रांनो, हा जो काही जी आर आहे तो सर्व कर्मचाऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचा जी आर आहे. आपण या ठिकाणी पाहू शकता विभागाचे नाव सामान्य प्रशासन विभाग यातर्फेचा हा जी आर आहे. शीर्षक आहे विधानसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीस निवडणूक संबंधित राज्य, जिल्हा व तहसील स्तरावरील राजपत्रित अधिकाऱ्यांना पारिश्रमिक मानधन देण्याबाबतचा हा जो काही आहे तो जी आर आहे मित्रांनो. म्हणजेच की आपण या ठिकाणी पाहू शकता की जे काही आपले विधानसभाचे जे काही सार्वत्रिक निवडणूक ज्या काही झाल्या आहेत त्यामध्ये जे काही आपले अधिकारी असणार आहेत यांचे जे काही यांचे जे काही अतिरिक्त काम होते निवडणुकीचे त्याबद्दलचा जो काही मानधन आहे ते देण्याबद्दलचा हा जो काही आहे तो जी आर आहे मित्रांनो. यानंतरील जी आर मित्रांनो सामान्य प्रशासन विभाग यातर्फेचाच आहे. शीर्षक आहे विधानसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीस विधानसभा सार्वत्रिक निवडणुकांच्या कामकाजासाठी नियुक्त केलेल्या विभागीय, जिल्हा व तहसील पातळीवरील आरा अराजपत्रित कर्मचाऱ्यांनी केलेल्या जास्तीच्या कामाचा अतिरिक्त अतिकालिक भत्ता देण्याबद्दलचा हा जो काही आहे तो जी आर आहे मित्रांनो. म्हणजेच मित्रांनो तुमच्या लक्षात आलं असेल की मागचा जो काही जी आर होता तो जो अधिकाऱ्यांसाठीचा होता आणि हा जो काही आहे तो कर्मचाऱ्यांसाठीचा हा जो काही आहे तो जी आर आहे मित्रांनो. चला तर मित्रांनो, आशा करतो की आज जे काही आपण सर्व जी आर हेडलाईन्स या पाहिल्या आहेत हे सर्व तुम्हाला समजलेच असेल आणि याबद्दल जे काही सविस्तर पी डी एफ असणार आहे ते व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक ही दिली आहे, तिथून तुम्ही डाउनलोड हे करू शकता. चला तर मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला हा जो काही जी आर आहे, शासन निर्णय आहे, हे सर्व जी आर हेडलाईन्स आहे हे सर्व समजलेच असेल आणि असेच नवीन नवीन अपडेटेड जी आर शासन निर्णय घेऊन तुमच्यापर्यंत पोहोचत असतो. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. चला तर मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये असाच एक नवीन अपडेटेड जी आर घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.